नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीचे उपवास सुरू आहेत आणि या नवरात्रीच्या उपवासासाठी रोज रोज खायला काय करायचं हा सर्वांनाच पडणारा प्रश्न आहे आणि रोज एकाच प्रकारचे पदार्थ खाऊन सुद्धा कंटाळा येतो. तर आज मी बनवलेले आहेत उपवासाचे खमंग थालीपीठ. करायला अगदी सोपे आहेत, कमीत कमी वेळेमध्ये होतात. अगदी 10 मिनिटांमध्ये म्हटलं तरी सुद्धा हे थालीपीठ तयार होतात. चवीला तर खूप म्हणजे खूप जबरदस्त लागतात. तुम्ही सुद्धा या नवरात्रीच्या उपवासामध्ये हे थालीपीठ नक्की करून पहा. हे थालीपीठ करत असताना बऱ्याच जणांची तक्रार असते की टाळ्याला चिकटतं, असं चिवट होतं, पटकन तुटलं जात नाही. तर या व्हिडिओमध्ये मी जे प्रमाण वापरलेलं आहे ते प्रमाण वापरून तुम्ही सुद्धा हे थालीपीठ नक्की करून पहा. खूप म्हणजे खूप जबरदस्त होतं, अजिबात टाळ्याला चिकटत नाही, चिवट चिकट अजिबात होत नाही. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
उपवासाचे थालीपीठ करण्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. 1 वाटी वरईचे तांदूळ घ्यायचे किंवा यालाच भगर सुद्धा म्हणतात. अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घ्यायचं. एक 5 ते 6 मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे. जिरे उपवासाला तुमच्याकडे चालत नसतील, नाही घातले तरी चालेल. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे बटाटे किसून घेतलेले आहेत आणि ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे लालसर पडणार नाहीत यासाठी. तुम्हाला जर बटाटा अजून थोडासा जास्ती घ्यायचा असेल तर घेऊ शकता. त्यानंतर गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये 1 वाटी साबुदाणा घ्यायचा. साबुदाणा चांगला गरम करून घ्यायचा, म्हणजे मिक्सरला चांगला बारीक होतो. साबुदाणा चांगला गरम झालेला आहे, चांगला फुललेला आहे. त्यानंतर 1 वाटी वरई घ्यायची. वरई सुद्धा छान भाजून घ्यायची. बरेच जण वरई तशीच मिक्सरला बारीक करतात, पण भाजून घेतल्यामुळे हे थालीपीठ खूप खमंग होतं आणि वरई सुद्धा चांगली बारीक होते. वरई सुद्धा छान फुललेली आहे, रंग बदललेला आहे त्याचा. आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर साबुदाणा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आणि शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडासा रवाळा राहतो, एकदम पण बारीक पीठ होत नाही, पण शक्य तेवढा बारीक करून घ्यायचा. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी वरई घ्यायची, ही सुद्धा मिक्सरला चांगली बारीक करून घ्यायची. वरईचा भाजल्यामुळे खूप खमंग असा वास येतो, त्यामुळे थालीपीठ सुद्धा खूप खमंग चवीला लागतात. हे वरईचं पीठ सुद्धा ताटामध्ये काढून घ्यायचं. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकायचं, अर्धा चमचा जिरे. त्यानंतर जी मिक्सरला बारीक करून मिरची घेतलेली आहे ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. किसलेला बटाटा पाण्यामध्ये ठेवलेला तो चांगला हाताने पिळून घ्यायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या ठिकाणी तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर वापरली तरी सुद्धा चालेल, ती सुद्धा उपवासाला चालते. हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणी घ्यायचं आणि हे चांगलं पीठ मळून घ्यायचं. या पिठाला चिकटपणा अजिबात नसतो.
फक्त हे आपल्याला मध्यम असं हे पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्टही नाही. आणि जरी चुकून थोडंसं पातळ झालं तर यामध्ये पुन्हा थोडीशी वरई भाजून त्याचं पीठ करून घातलं तरीसुद्धा चालेल. 10 मिनिटानंतर पाहू शकता तुम्ही पीठ छान भिजलेलं आहे. त्याच्यातलं तुम्हाला जेवढ्या आकाराचं थालीपीठ करणार आहात तेवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा. हे थालीपीठ जास्त मोठं नाही किंवा जास्त छोटंही नाही, मध्यम असं करायचं म्हणजे छान भाजलं जातं. या ठिकाणी पोळपाटावरती मी सुती कापड ठेवलेलं आहे, त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं, ते कापड भिजवून घ्यायचं आणि तयार केलेला जो गोळा आहे तो यावरती ठेवायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे थालीपीठ थापून घ्यायचं. हे थालीपीठ लाटता येत नाही, लाटण्याला सगळं पीठ चिकटून येतं, त्यासाठी मध्ये मध्ये पाण्याचा हात घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे थालीपीठ थापून घ्यायचंय. पाण्याचा हात घेतल्यामुळे हाताला पीठ अजिबात चिकटत नाही आणि हाताने थापल्यामुळे अंदाजही आपल्याला येतो कुठे जाड राहिले किंवा कुठे पातळ झाले. हे व्यवस्थित असं एकसारखं थापून घ्यायचं. व्यवस्थित असं थापता सुद्धा येतं, अजिबात कुठेही चीर वगैरे पडत नाही. इकडे अगोदरच गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा, त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि तयार केलेलं जे थालीपीठ आहे ते अलगद असं या पॅनवरती सोडायचं आणि वरून बोटाच्या साहाय्याने असे थोडीशी होल पाडून घ्यायचे, म्हणजे त्यावरती तेल सोडता येतं आणि थालीपीठ सुद्धा सर्व बाजूने एकसारखं भाजलं जातं. पहा, कापड सुद्धा व्यवस्थित निघलेलं आहे, अजिबात चिकटलेलं नाही कुठेही. आता यावरती थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे जे आपण होल पाडलेलं आहे त्याच्यावरती तेल सोडायचं आणि झाकण लावायचं आणि 3 ते 4 मिनिटानंतर झाकण काढायचं आणि थालीपीठ हे पलटी करून घ्यायचं. पाहू शकता किती छान असं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. मध्यम आचेवरती 3 ते 4 मिनिट एका बाजूने अशा पद्धतीने हे थालीपीठ भाजून घ्यायचं. खूप म्हणजे खूप खमंग थालीपीठ लागतं. यामध्ये वरई भाजून घेतलेली आहे, त्यामुळे तर या थालीपीठाची चव अजूनच वाढते. उपवासाच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत हे थालीपीठ अप्रतिम लागतं.
पाहिलं ना तुम्ही, अगदी कमीत कमी वेळेमध्ये हे थालीपीठ तयार होतात. तुम्ही सुद्धा या नवरात्रीच्या उपवासासाठी हे थालीपीठ नक्की करून पहा. खूप म्हणजे खूप खमंग लागतात थालीपीठ. जर तुम्हाला यामध्ये वरईचं पीठ वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही राजगिरा पीठ वापरू शकता, त्याने सुद्धा हे थालीपीठ खूप खमंग लागतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रमाण वापरा, तुमचे सुद्धा थालीपीठ एकदम खमंग होतात, अजिबात चिकट होत नाहीत, टाळ्याला चिकटत नाहीत. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर रेसिपी विथ रुपाली या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. पुन्हा भेटू अशाच एका खमंग जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.